परदेशातील कठीण वास्तव्य, तीव्र स्पर्धा, अभ्यासाचा प्रचंड ताण आणि एकाकीपणाच्या वातावरणातही खचून न जाता जिद्द, चिकाटी आणि अथक परिश्रमाच्या बळावर यश मिळवता येतं, हे बडनेरा शहरातील कुमारी मंजुषा प्रकाश बनसोड यांनी आपल्या दैदिप्यमान यशातून सिद्ध करून दाखविले आहे. इंग्लंडमधील नामांकित न्यूकॅसल युनिव्हर्सिटी, युके येथून त्यांनी M S C in Business Analytics ही पदवी मेरिट श्रेणीत यशस्वीरित्या प्राप्त केली आहे. एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी न्यूकॅसल विद्यापीठात पार पडलेल्या भव्य दीक्षांत समारंभात मंजुषा बनसोड यांना औपचारिकरित्या पदवी प्रदान करण्यात आली. बिझनेस अनालिटिक्स हा अभ्यासक्रम अत्यंत कठीण, तांत्रिक व आव्हानात्मक मानला जातो. डेटा अनालिसिस, प्रगत सांख्यिकी, प्रोग्रामिंग, निर्णय प्रक्रिया तसेच औद्योगिक भूमी अभ्यास यांचा समावेश असलेल्या या अभ्यासक्रमासाठी सातत्यपूर्ण अभ्यास, कठोर परिश्रम आणि मानसिक दृढतेची आवश्यकता असते. मात्र मंजुषा यांच्या जिद्द स्वभावामुळे व ध्येयावर ठाम राहण्याच्या वृत्तीमुळे त्यांनी हे आव्हान यशस्वीपणे पेलले. परदेशात शिक्षण घेत असताना येणाऱ्या अडचणी, आर्थिक नियोजन, सा- सांस्कृतिक बदल आणि अभ्यासाचा ताण यांचा सामना करताना कुटुंबांनाही चिंता वाटत होती. तरीही संयम, आत्मविश्वास आणि मेहनतीच्या जोरावर मंजुषा यांनी प्रत्येक अडथळ्यावर मात करत आपले स्वप्न प्रत्यक्षात आणले. त्यांच्या या उल्लेखनीय यशामुळे बनसोड कुटुंबासह संपूर्ण बडनेरा शहरात आनंद व अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. मंजुषा बनसोड यांच्या या यशाबद्दल नातेवाईक, मित्र परिवार, शिक्षक वर्ग तसेच विविध सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. भविष्यात त्या बिझनेस अनालिटिक्स क्षेत्रात आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय व भरीव कामगिरी करतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.